वाचत असेल की पप्पू शेठ यांचा शेकाप सदस्यपद आणि जिल्हा सरचिटणीस पदाचा राजीनामा, इतिहासात पहिल्यांदाच पाटील घराण्यात फूट. मित्रांनो, रायगडमध्ये जर आपण विचार केला तर रायगडच्या राजकारणामध्ये पाटील कुटुंब, त्यानंतर ठाकूर कुटुंब आणि नंतर तटकरे कुटुंब असे काही कुटुंब आहेत. हे फार महत्त्वाचा रोल निभावतात, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु मित्रांनो, जर का रायगडच्या राजकारणामध्ये सर्वात जास्त यशस्वीपणे अधिक वर्ष जर कोणी राजकारण केलं असेल तर ते म्हणजे पाटील कुटुंबियांनी. आणि पाटील कुटुंबियांमध्ये मित्रांनो कोण येतं तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यामध्ये प्रभाकर पाटील असतील, त्यांच्या अगोदरचे पाटील असतील, त्याच्यानंतर पंडित पाटील असतील, जयंत पाटील असतील, मीनाक्षी पाटील असतील, पप्पू शेठ पाटील, अस्वाद पाटील असतील. मित्रांनो, ही एक शेकापची फळी होती पाटील कुटुंबियाची आणि या फळीने कित्येक वर्ष रायगड जिल्ह्यावर आपलं वर्चस्व अबाधित ठेवलेलं होतं. आणि मित्रांनो, असं असताना त्यांचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये कधीच वादविवाद कितीही जरी झाले अंतर्गत तरीसुद्धा राजकारणामध्ये कधीही त्यांच्या घरामध्ये पाटील कुटुंबामध्ये फूट पडलेली नव्हती. परंतु मित्रांनो, 2019च्या निवडणुकीच्या नंतर शेकापचा पराभव झाला आणि नंतर 2024मध्ये शेकापमध्ये पेझारीकर आणि अलिबागकर असे दोन गट झाले 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला. पेझारीकर गटांमध्ये मित्रांनो पंडित पाटील आणि पप्पूशेठ पाटील, चित्रा पाटील अशा पद्धतीचं एक गट पाटील कुटुंबियांचा झाला आणि इकडे चित्रलेखा पाटील, नृपाल पाटील आणि जयंत पाटील असे दोन गट आपल्याला विधानसभेला पाहायला मिळाले. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर पप्पू शेठ नाराज होते, त्यांनी विधानसभेचं तिकीट मागितलेलं होतं, परंतु तसं काही झालं नाही. चित्रलेखा पाटील यांच्या गळ्यात माल पडली आणि निश्चितच पप्पू शेठ पाटील यांनी चित्रलेखा पाटील यांच्या विरोधात काम केलं असं चित्रलेखा पाटील यांचं म्हणणं होतं आणि ते आता खरंही ठरताना दिसते, कारण का पप्पू शेठ पाटील यांनी शेकापच्या सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत. एक शेकापचा बडा नेता कुठला तरी भारतीय जनता पार्टीमध्ये जाईल अशा पद्धतीचा व्हिडिओ मी स्वतः बनवून टाकलेला आहे. आणि अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये जर कुठला नेता जात असेल त्याचा पक्ष सोडून तर त्या बातम्या होत्या नेता तर त्या बातम्या मीच लावतो पहिल्यांदा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, पप्पू शेठ आता भाजपमध्ये जाणार आणि किती लवकर जाणार हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पप्पू शेठ यांनी आपली तयारी 2024च्या लोकसभेलाच केलेली होती आणि नंतर विधानसभेला त्यांची जी काही इच्छा होती ती पूर्ण झाली नाही. त्याच्यामुळं त्यांनी विधानसभेला 2024च्या पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु पक्ष सोडल्यानंतर भाजपमध्ये गेल्यानंतर एक हुशार मातब्बर राजकारणी म्हणून पप्पू शेठ यांची ओळख आहे. कित्येक वर्षे झडपी त्यांच्या हातामध्ये होती की शेकापमध्ये त्यांचे जे साथीदार असतील, मग ते जिल्हा परिषद सदस्य असतील, मग ते सरपंच असतील, उपसरपंच असतील, कार्यकर्ते असतील, मोठमोठे नेते असतील, या सर्वांना घेऊन ते मोठा पक्षप्रवेश करतील. आणि ज्या वेळेला ते सगळ्यांच्या सोबत राहून एक मोठा पक्षप्रवेश करतात त्यावेळेला त्या नेत्याची किती पॉवर आहे हे जनतेला दिसतं आणि त्याच्यानुसार जो त्या पक्षामध्ये जातो त्या पक्षामध्ये त्याचं वजन वाढतं. मित्रांनो, ह्याच्या अगोदर छोटम शेठसुद्धा शेकाप सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले होते, परंतु त्यांनी असा कुठलाही मोठा गाजावाजा करत किंवा सरपंच, झेडपी सदस्य वगैरे असा कुठलाही गाजावाजा करत पक्षप्रवेश त्यांनी केलेला नव्हता. ते जाऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये थोड्या माणसांच्या सोबत त्यांनी पक्षप्रवेश करून घेतला आणि त्याचा फटका त्यांना भरपूर प्रमाणामध्ये बसला. कारण की आपण ज्यावेळी जातो त्यावेळेला आपल्यासोबत बाकीची जे काही विरोधक मंडळी आहे ती किती प्रमाणामध्ये जाते ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आता पप्पू शेठ भारतीय जनता पार्टीमध्ये कधी जातील याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. परंतु पप्पू शेठ यांना आता शेकाप सोडल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये जायला जास्त वेळ लागणार नाही. कारण मित्रांनो, पुढील महिन्यामध्ये 22 जानेवारीला रायगड जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्या ज्या निवडणुका 4-4, 5-5 वर्षे रखडलेल्या आहेत त्यांच्या OBC आरक्षणावरून कोर्टामध्ये सुनावणी होईल आणि जानेवारी ते मे याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील. पप्पू शेठ यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की आपल्याला जर का आपलं अस्तित्व टिकवायचं असेल, कारण का आमदार शिंदे गटाचे आहेत, तर आपल्याला झेडपीमध्ये आपलं स्थान मजबूत करायला पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो, ते लवकरच हा निर्णय घेतील आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जातील. ह्याच्यामध्ये आता काही सर्वसामान्य माणूसही सांगेल की ते आता शेकाप सोडून शेकाप त्यांनी सोडल्याच्या नंतर ते भाजपमध्ये जातील. अजूनपर्यंत आपण कधी अशा पद्धतीने त्यांचं कन्फर्मेशन आपल्याला कधी मिळालं नव्हतं, परंतु आता त्यांनी शेकाप सोडल्याच्या नंतर आता त्यांचं कन्फर्मेशन आणि फायनल झालेलंच आहे. मला वाटतं मित्रांनो, 20 तारखेच्या नंतर ह्या सगळ्या घडामोडी तुम्हाला पाहायला मिळू शकतात. 20 तारीख हे लक्षात ठेवा, कारण की मी अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये पत्रकारिता करत असताना काही गोष्टी मला माहिती असतात, परंतु जाहीरपणे आपण त्या बोलू शकत नाही. परंतु ज्यावेळेला जाहीरपणे बोलायची वेळ येते त्यावेळेला मी बोलतच असतो. तर मित्रांनो, आता मात्र शेतकरी कामगार पक्षामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो फूट पाहायला मिळेल. हा झाला एक पार्ट मी आता या व्हिडिओचा बनवल्यानंतर की आपण पप्पू शेठ यांचा शेकाप सोडून भाजपमध्ये जाणार. आता दुसरा मित्रांनो पार्ट आहे की आता खऱ्या अर्थाने शेकापमध्ये गट नावाचा प्रकार राहणार नाही. संपूर्ण शेकाप अलिबाग मुरुड मतदारसंघातील संपूर्ण शेकाप आता चित्रलेखा पाटील यांच्या हातामध्ये जाईल आणि जो उर्वरित शेतकरी कामगार पक्षला मानणारा खरा जो काही वर्ग आहे तो आता शेकापकडं किती आहे आणि काही नाही हे आपल्याला खऱ्या अर्थाने झेडपीच्या निवडणुकीमध्ये कळेलच. परंतु पप्पू शेठ सह आता फक्त चित्रलेखा पाटीलच शेकापच्या महत्त्वाच्या नेत्या असतील. पप्पू शेठ सह म्हणजे पप्पू शेठ आता भाजपमध्ये जातील, त्याच्यामुळे चित्रलेखा पाटीलच सर्वस्व असतील. मित्रांनो, आता उत्सुकता फक्त एवढीच लागलेली आहे, मलाही पत्रकार या नात्याने लागलेली आहे, कारण की पप्पू शेठ यांचं काम हे अतिशय अंतर्गत चालत असतं. मी त्यांना मुलाखतीसाठी किती वेळा तरी कॉल केले, परंतु ते माझा कॉल कधी उचलत नाही आणि Atish Gaikwad ला ते मुलाखत देऊ पण शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण का ते मीडियाच्या समोर कधी येत नाही. तर मित्रांनो, ते कोणत्या कोणत्या सदस्याला, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सरपंच असतील, अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये किती मतदार शेकापचेच मतदार, परंतु त्यांना मानणारा जो वर्ग असेल त्यांना किती प्रमाणामध्ये घेऊन जातात हेच पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आता मात्र त्यांनी शेकापमध्ये काम न करता दुसऱ्या जे काही शिंदे गटाचे आमदार असतील, त्याच्यानंतर खासदार असतील, यांना लीड मिळवून दिलेला आहे. त्याच्यामुळं त्यांच्याच मतदारसंघात कुर्डूस वगैरे शहापूरमध्ये त्यांचा फटका त्यांना आता येणाऱ्या जिल्हा परिषदेला बसू दे नको म्हणजे झाला, नाहीतर तिथं कुर्डूसमध्ये राजा केणी इच्छुक आहेत आणि त्यांचीच पत्नी चित्रा पाटील यासुद्धा इच्छुक आहेत. त्याच्यामध्ये आपण जे काय केलं आहे चित्रलेखा पाटील यांना हरवण्यासाठी, तेच आपल्या बाबतीमध्ये घडू नये याचाही त्यांनी आता अभ्यास करायला पाहिजे. कारण का अजूनपर्यंत त्यांच्या डोक्यावर भाई जयंत पाटील यांचा हात होता, परंतु आता इथं भाजपमध्ये आल्याच्यानंतर, कारण का भाजपचा मला सर्वात जास्त अनुभव आहे, भाजप कशा पद्धतीने काम करतो अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये हे तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये सतीश धारप हाच दक्षिण रायगडचा भाजप आहे. हे एकच नाव आहे ज्याच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली भाजपवाल्यांना काम करायला लागतं आणि त्यांच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. त्यांना मानणारा, सतीश धारप यांना मानणारा जो एक मोठा प्रवर्ग आहे, वर्ग आहे, तो भरपूर प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे आता मात्र पप्पू शेठ यांना जयंत पाटील यांचा आता त्यांचा आसरा सोडलेला आहे, ते आता त्यांना सतीश धारप यांच्या आश्रयाखाली येऊन भारतीय जनता पार्टीमध्ये काम करावं लागणार आहे. आणि मित्रांनो, कशा पद्धतीने ते ना शेकाप सोडून, शेकापमध्ये असताना मीनाक्षी पाटील बोला किंवा जयंत पाटील बोला, ह्यांनाच नेहमी श्रेय जायचं. परंतु आता मित्रांनो ते जे काही करणार आहेत, म्हणजे जसं आपण छोटम शेठचे बघत तर छोटम शेठ हे पहिले शेकापमध्ये असताना काही करू शकत नव्हते, त्या पक्षाचं त्यांना त्यात महत्त्व जायचं. परंतु ते नंतर आले भाजपमध्ये, तर त्यांनी एक स्वतःचा वर्ग बनवला. स्वतः ते दिलखुशप्रमाणे ज्या पद्धतीने त्यांना स्वतंत्रपणे काम करायची इच्छा होती त्या पद्धतीने काम केलं. आता तसेच मित्रांनो संधी ही पप्पू शेठ यांच्या वाट्याला जाणार आहे. छोटम शेठ हे उभे राहिले आमदारकीला आणि कोसळले, पण आता पप्पू शेठ आणि आता पप्पू शेठ आलेले आहे शेकापमधून, त्याच्यामुळे आता त्यांच्यासमोर आमदारकी होती आणि आता ह्यांच्यासमोर कुर्डूची झेडपी आहे पप्पू शेठ यांच्यासमोर. बघूया मित्रांनो, लवकरच हा पक्षप्रवेश सोहळा संपून जाऊ दे, कारण की ह्याची आतुरतेने कितीतरी दिवस लोक वाट बघत आहेत. मी व्हिडिओ बनवून बनवून कंटाळलेलो आहे. लोक मला कमेंट करतात की ते कधी जाणार आहे सांगा, कधी जाणार आहे सांगा. मित्रांनो, 20 तारखेच्या नंतर मला वाटतं कदाचित तुम्हाला फायनल डिसिजन कळेल. तुर्तास मित्रांनो, पप्पू शेठ यांनी संपूर्ण शेकापचा राजीनामा दिलेला आहे आणि पप्पू शेठ यांनी शेकापचं काम केलं नाही, त्याच्यामुळे चित्रलेखा पाटील यांचा पराभव झाला, हे आता आपण 100% म्हणू शकतो. मित्रांनो, पप्पू शेठ यांचा शेतकरी कामगार पक्षाला काल अखेरचा लाल सलाम त्यांनी दिलेला आहे. चित्रलेखा पाटील जशा म्हणतात तशा. आता चित्रलेखा पाटील आणि पप्पू शेठ मित्रांनो, असंच राजकारण आपल्याला पाहायला मिळेल, कारण की चित्रलेखा पाटील मुलंच पप्पू शेठ यांना पक्ष सोडावा लागला असं एकंदरीत त्यांचं म्हणणं तिथं दिसतंय. आणि त्या दृष्टिकोनातून शेतकरी कामगार पक्षामध्ये आता चित्रलेखा पाटील आणि पप्पू शेठ भाजपमधून हा संघर्ष मित्रांनो आपल्याला भरपूर वेळ आता पाहायला मिळणार आहे. त्याचा पिक्चरचा सुरुवात स्क्रीनिंग लवकरच 20 तारखेच्या नंतर ते भाजपमध्ये पप्पू शेठ गेल्यानंतर आपल्याला दिसेलच, परंतु तो पिक्चर ज्यावेळी चालू होईल त्यावेळी तो पुष्पा 1 आणि पुष्पा 2 सारखाच हिट होईल, ह्याच्यामध्ये माझं काही दुमत नाही मित्रांनो. असं तुर्तास तुम्हाला काल मला भरपूर लोकांनी बातम्या पाठवल्या बाकीच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, त्याच्यामुळे मला रात्री उशिरा कळलं, नाही तर मी सकाळीच ह्याच्यावर व्हिडिओ बनवला असता. परंतु आज आपले जे काही प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी येऊन समोर येऊन हा व्हिडिओ बनवून पप्पू शेठ यांनी शेकापचा सदस्य आणि सरचिटणीस पदाचा राजीनामा दिला आहे आणि ते भाजपमध्ये जाणार की नाही जाणार हे 20 तारखेनंतर आपल्याला समजेलच. तुर्तास तुम्हाला गुड मॉर्निंग, असंच माझ्या पाठीमागं राहा. धन्यवाद.